नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. भांडून प्रेम विवाह केला, दीड वर्षात मन भरलं. अहिल्यानगरमध्ये विवाहितेचा केला भयंकर अंत. पण ही दुर्दैवी घटना नेमकं कुठे कशी घडली आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यासोबतच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. इथे सासरच्या मंडळींनी एका विवाहित महिलेचा भयावह अंत केला आहे. संबंधित महिला मंगळवारी दुपारी स्वयंपाक करत असताना नवऱ्यासह सासरच्यांनी तिला जाळून मारलं आहे. या प्रकरणी मृत महिलेच्या वडिलांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत. कीर्ती धनवे असं हत्या झालेल्या बावीस वर्षीय विवाहित महिलेचं नाव आहे. ती ठाण्याजवळील उल्हासनगर येथील रहिवासी होती. दीड वर्षापूर्वी तिने अहिल्यानगर जिल्ह्यातील वडगाव येथील रहिवासी असणाऱ्या अनिकेत धनवे नावाच्या तरुणासोबत विवाह केला. दोघांच्या लग्नाला घरच्यांनी विरोध केला होता, तरीही दोघांनी कुटुंबियांच्या विरोधात जाऊन लग्न केलं. दोघांच्या प्रेमविवाहाला दीड वर्षही पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आरोपी अनिकेतचं कीर्तीवरील प्रेम कमी झालं. त्याने आपल्या कुटुंबातील सदस्यांशी मिळून कीर्तीला जाळून मारल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दीड वर्षापूर्वी वडगाव येथील अनिकेत धनवे आणि उल्हासनगर येथे राहणारी कीर्ती धनवे यांचा प्रेमविवाह झाला होता. अनिकेत आणि कीर्ती यांचे लग्नाच्या पूर्वीपासून जवळचे नातेसंबंध होते. प्रेमविवाह केल्यानंतर त्यांचे रितसर लग्न लावून दिले, मात्र विवाहितेच्या सासरच्यांनी तिला सून मान्य केलं नव्हतं. तिला सासरच्यांकडून सातत्याने जाच सुरू होता. याच कारणातून सासरच्या लोकांनी कीर्तीला जाळून मारलं आहे. मंगळवारी दुपारी कीर्ती शेतातील छपरामध्ये स्वयंपाक करत होती. याचवेळी सासरच्यांनी तिला जाळून ठार मारलं. या प्रकरणी नवरा अनिकेत अंकुश धनवे, सासू करुणा अंकुश धनवे, सासरे अंकुश होनाजी धनवे यांनी त्यांचे इतर साथीदारांच्या मदतीने तिची जाळून हत्या केल्याची फिर्याद विवाहितेचे वडील संतोष विठ्ठल अंगरख यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात केली आहे. या घटनेचा पुढील तपास पाथर्डी पोलीस करत आहे. या धक्कादायक घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.